हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळेजण? मी तर छानच आहे नेहमीप्रमाणे. तर आम्ही चाललो होतो दोघेजण मामांकडे, म्हणजे मिस्टरांचे मामा, त्यांच्याकडे दिवाळी खायला बोलवलं होतं.
अरे
सो जाताना काहीतरी घेऊन जायचं होतं. मग काय घ्यायचं तर चहाबरोबर कोणाला कोणाला खायला आवडतच असतं नेहमीच. तर मग मी दोन मामांकडे जायचं होतं, तर दोन मामांकडे जायला बटर घेतले चहाबरोबर खाण्यासाठी, जिरा बटर. त्यानंतर आठवड्याचं आपलं धान्य संपलं होतं, मग गहू आणि ज्वारीची ऑर्डर दिली आणि पुढच्या प्रवासाला निघालो आम्ही. ज्वारी गहू त्याचे रेट बघितले, कोणती ज्वारी घ्यायची कोणती नाही घ्यायची. तर मग फायनली आम्ही पोहोचलो मामांच्या घरी. मामा बाहेरच उभा होते. हे त्यांचं घर आहे.
काय?
सो तीन मामा आहेत, तर तीन मजली घर आहे, खाली पार्किंग आहे.
हा, लक्ष्मी निवास.
तर ते मामा बोलले जा जा वरती जा.
हा का? हा, ते पूर्ण लोकेशन येतं ना त्याच्यावर.
मी त्यांची ओळख सांगितली. त्यांचं लोकेशन जेव्हा दाखवतं घराचं त्यावेळेस ते मामा तिथे गॅलरीत उभा असतात, असंही त्यांनी थोडंफार सांगितलं.
बरोबर. तर आम्ही आलोय आज दिवाळी खायला मामांच्या घरी.
ही झाडं त्यांच्याकडे भरपूर सारी झाडं होती,
जो तुम्ही सासूबाईंच्या भाऊबीजेचा ब्लॉग बघितला ना,
फुलांची झाडं, तुळशी वृंदावन.
तोच. मामांच्या नातवानी किल्ला तयार केला आहे.
आणि त्यांच्या नातवाने इथे किल्लासुद्धा केला होता दिवाळीचा, तो पण आम्ही पाहिला.
छान.
आणि मग घरी गेलो वरती. त्यांच्या सगळ्यांची आवराआवर चालली होती. आम्ही काही फोन केला नव्हता येतोय म्हणून.
बसून कसं चालेल?
ह्या मामी, ही मामींची मुलगी, त्यांना सरप्राईज झाला, अरे ताई तू आलीस का असं म्हणून त्यांनी हे केलं.
आणि तुम्हाला भेटायला पाहिजे. ते आलं की त्यांनी शंकरपाळ्या ठेवल्या ताटात लगेच.
चहा शंकरपाळी खाण्याचा बेत होता त्यांचा. तर आम्ही अचानकच आलो, तर फोन वगैरे काही केला नव्हता आम्ही यायच्या अगोदर.
प्या प्या, चहा प्या.
हा मामांचा मुलगा आणि हा आमचा दिवाळीचा फराळ खाण्यासाठी. हे मामा सासूबाईंच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल ते मामा आहेत म्हणून. आणि हे दुसरे मामा अनिल मामा म्हणून, त्यांची मुलगी आणि ह्या दोन त्यांच्या नाती, छोटूशा छान छान क्यूट.
हाय. शु शुभ हाय चिंगू.
सो अशा पद्धतीने आम्ही दोन मामांकडे दिवाळी खायला गेलो. ह्या मामी, ही त्यांची मुलगी जी की आता माहेरी आली आहे दिवाळीसाठी.
फोटो नाही काढत आहे सध्या. काय म्हणताय ताई, कशा आहेत? नवऱ्याला पाठवते माहेरी आल्यावर सासू सु काय ते बायका कशा झोपून असतात.
मी त्यांना म्हटलं की तुमचा व्हिडिओ काढते आणि तुमच्या नवऱ्याला पाठवते की तुमची बायको बघा माहेरी येऊन किती आराम करते असं थोडक्यात.
माहेरी आल्यावर काम करत नाहीत ना. मग तुमची बायको कशी झोपून इथे आल्यावर आराम करते. हो हो.
काय ताई सगळीकडे सारखंच असतं असं आमचं बोलणं झालं. आणि छोटी माझ्याकडे बघून हसत होती. मी जात नाही तोपर्यंत बाय बाय केलं तिने मला.
चव घेतल्याशिवाय कळणार आहे का?
आणि लहान मुलं घरात असले की सगळेच कलाकार होतात, तशी तिची मम्मी पण ड्रॉइंग शिकवते तिला.
नाही, कुणाचंच काही खाल्लं नाही मामी, खरंच. तिला आवडत नसेल कोणाला.
हं?
सो असा हा दिवाळीचा ब्लॉग होता.
काय ड्रॉइंग काढलंय तू?
आम्ही दिवाळी खायला गेलो होतो मामांकडे तिथे.
तिची आंघोळ व्हायची.
चला, ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या.
काढते नवऱ्याला. सगळीकडे दिवाळीची बाई गॅस वाटत सगळ्यांच्या.
मामांचा स्वयंपाक पण चाललेला होता. जावई बापू येणार होते दुपारी मुलीला न्यायला,
काय बेत आज स्वयंपाकाचा मामी? हम्म. खालचे पण जावं येणार आहेत आज.
त्यामुळे स्वयंपाकाची तयारी चालली होती सगळी.
हे नव्हते येणार. हे काय म्हणले की लवकर
आणि चहासुद्धा ठेवला त्यांनी आमच्यासाठी.
हम्म.
ते
हम्म.
केक खा.
सुट्टी कशी झाली?
मस्त संपली सुट्टी आता. उद्यापासून.
परत कंटिन्यू झालंच पाहिजे.
त्यांचे आई पप्पा फिरायला गेले, दुसऱ्या गावाला गेले, देवाला गेले, ते एकटेच आहेत घरी.
हा का? मग तेच.
कशाची फोटो? आता मी निघालेला. हा ना. राजा श्री शंकर महाराज की जय.